नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण टी सी एस मार्फत घेण्यात येणाऱ्या घेण्यात आलेल्या परीक्षांचा सराव पाहणार आहोत. जी एस या विषयातील टी सी एसने जे काही आजपर्यंत एक्झाम कंडक्ट केल्या आहेत त्याच्यात सामान्य ज्ञान या विभागामध्ये जे काही प्रश्न विचारले त्याचा आपण पी वाय क्यू series चालू केलेली आहे. त्याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या सर्व saralseva परीक्षा किंवा पोलीस भरती, वनरक्षक किंवा आगामी काळात ज्या काही भरती होतील सरळ सेवाच्या किंवा एम पी एस सीच्या सुद्धा, त्याच्यासाठी तुम्हाला या सिरीजचा नक्कीच फायदा होईल. आप आपण फक्त प्रश्न आणि उत्तर या स्वरूपात बघणार आहोत. म्हणजे तुम्हाला फक्त एवढे प्रश्न पाठ करून घेतले तरी तुम्हाला बऱ्यापैकी त्याचा फायदा होईलच नक्कीच. तर चला मग आपण सुरुवात करूया. भगतसिंग, आझाद आणि राजगुरू यांनी सॉन्डर्सची हत्या केव्हा केली होती? ऑप्शन्स आहेत सतरा डिसेंबर एकोणीसशे सत अठ्ठावीस, सतरा डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस, दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस, दहा डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस. बरोबर उत्तर आहे सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी भगतसिंग, आझाद आणि राजगुरू यांनी सॉन्डर्सची हत्या केली. कधी कधी हाच प्रश्न आलटून पालटून सुद्धा विचारला जातो की सॉन्डर्सची हत्या कोणी कोणी केली, भगतसिंग, आझाद, राजगुरू, आणि ऑप्शनमध्ये वेगळंच काहीतरी देऊन देईल. तर या प्रश्नातूनच आपला आणखी एक दोन प्रश्न तयार होण्याचे चान्सेस असते. तर कधी त्यांनी हत्या केली? सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस. फॅक्च्युअल बेसिसवरचा हा प्रश्न आहे. नेक्स्ट प्रश्न बघूया आपण. स्टॅफिलोकोकस बॅक्टेरियामुळे रिकामी जागा होऊ शकतात. ऑप्शन्स आहे पेप्टिक अल्सर, मलेरिया, क्षयरोग की मुरुम. बरोबर उत्तर आहे मुरुम. स्टॅफिलोकोकसमुळे काय मुरुम होऊ शकतात. आणि स्टॅफिलोकोकस हे काय आहे तर बॅक्टेरिया आहे. बॅक्टेरियामुळे मुरुम होऊ शकतात. <clears throat> Next question आहे, राऊ या मराठी कादंबरीचे लेखक कोण आहेत? असे जे प्रश्न येतात विद्यार्थी मित्रांनो ते आपल्याला पाठ केल्याशिवाय तर आपल्याजवळ पर्यायच नसतो. तर आपण ऑप्शन्स बघूया. पहिला ऑप्शन्स आहे Babasaheb Purandare, N N S Inamdar, P K Atre की बहिणाबाई चौधरी. बरोबर उत्तर आहे एन एस इनामदार इनामदार. राऊ ही ब्रह्मपुत्रा ही भारतात खालीलपैकी कुठल्या प्रदेशातून प्रवेश? हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? महोत्सवावर सुद्धा एम पी एस सीमध्ये पण प्रश्न विचारले जातात की कोणता महोत्सव, फेस्टिवल कोणत्या राज्यामध्ये सेलिब्रेट केला जातो. तर आपल्याला त्याच्यावर सुद्धा व्यवस्थित तयारी करून जायची असते विद्यार्थी मित्रांनो. तर यामध्ये हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो असा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन्स आहेत मणिपूर, नागालँड, त्रिपुरा की आसाम. बरोबर उत्तर आहे नागालँड, हॉर्नबिल महोत्सव.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील नाशिक विभागातील कोणत्या जिल्ह्यात आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी सर्वाधिक आहे? कोणत्या जिल्ह्यात आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी विचारलेली आहे. ऑप्शन्स आहेत नंदुरबार, अहमदनगर, नाशिक की जळगाव. बरोबर उत्तर आहे नंदुरबार. महाराष्ट्रातील फक्त त्यांनी नाशिक विभागातील विचारलं आहे. तसंच आपल्याला दुसऱ्या विभागातली सुद्धा विचारू शकतात किंवा ऑल महाराष्ट्रातली टक्केवारी न विचारू शकतात. कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आदिवासींची म्हणा किंवा एस सीची लोकसंख्या क कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे, एस टीची प टक्केवारी विचारतात आपल्याला, का किती टक्के लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा सुद्धा प्रश्न विचारतात. सो नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. बॉम्बे मिल हँड्स असोसिएशनची स्थापना रिकामी जागा यांनी अठराशे नव्वदमध्ये केली. Bombay Mill Hands Association. Options आहे V D Savarkar, Narayan Meghaji Lokhande, Professor N G Ranganath की साने गुरुजी. बरोबर उत्तर आहे Narayan Meghaji Lokhande, Bombay Mills Mill Hands Association. Next question आहे, खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेचा भाग होण्याऐवजी खालीलपैकी कोणत्या वर्षाने पंचवार्षिक योजनेचा भाग होण्याऐवजी सर्वात पहिल्या वार्षिक योजनेची अंमलबजावणी केली? एकोणीसशे सहासष्ट, एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे एकाहत्तर की एकोणीसशे पासष्ट. एकोणीसशे सहासष्ट या वर्षी सर्वात पहिली वार्षिक योजना जाहीर केली करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पशुगणना दोन हजार एकोणीसनुसार एकूण रिकामी जागा कोटी पशुधनासह महाराष्ट्र अखिल भारतीय स्तरावर सातव्या क्रमांकावर आहे. ऑप्शन्स आहेत चार पॉईंट अठ्ठावन्न, तीन पॉईंट एकतीस, दोन पॉईंट एकोणवीस की पाच पॉईंट बावीस. बरोबर उत्तर आहे तीन पॉईंट एकतीस. तर ह्याच प्रश्न उलटून सुद्धा विचारला होता टी सी एसनी की अखिल भारतीय स्तरावर सर्वात अखिल भारतीय स्तरावर महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे पशुधन गणनेमध्ये, असा प्रश्न विचारला होता. तर इथूनच आपला दुसरा प्रश्न याच्या रिलेटेडच तयार होऊ शकतो. तर सातव्या क्रमांकावर महाराष्ट्र आहे आणि किती कोटी पशुधन आहे तर तीन पॉईंट एकतीस कोटी. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने समृद्ध योजना सुरू केली? समृद्ध योजना इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, खाण मंत्रालय की रस्ते वाहतूक मंत्रालय. बरोबर उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने समृद्ध ही योजना सुरू केली ऑगस्ट दोन हजार एक एकवीसमध्ये. भारत सरकारची ही योजना आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण आहे?
ऑप्शन्स आहेत मुंबई, कोल्हापूर, जालना, सातारा. बरोबर उत्तर आहे मुंबई. सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण मुंबई. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोण भारतातील खालीलपैकी कोणत्या शास्त्रीय नृत्याचा उगम आसाममधून झाला आहे? नृत्याचा उगम <coughs> भरतनाट्यम, मोहिनीअट्टम, सत्रिया की कथ्थक? बरोबर उत्तर आहे सत्रिया. सत्रिया या नृत्याचा उगम आसाममधून झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पन्हाळेकाजी लेणी पन्हाळेकाजी लेणी रिकामी जागा नदीच्या काठावर वसलेली आहे. लेणीवरचा विचारला, पन्हाळेकाजी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे, ती कोणत्या का नदीच्या काठावर वसलेली आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे असं विचारलं तर याचं उत्तर पुणेला आहे. ऑप्शन्स बघूया आपण, कोटजल, सावित्री, वशिष्ठी की जैतापूर. बरोबर उत्तर आहे कोटजल. कोटजल या नदीवर पन्हाळेकाजी लेणी वसलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. गांधार गांधारपाले लेणी महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्ह्यात स्थित आहे. लेणीवरचे आपल्याला प्रश्न बरेचसे विचारले होते टी सी एसनी, तर आपल्या त्या एक्झामच्या प्रिपरेशनसाठी तुम्हाला लेणीचा अभ्याससुद्धा करून जाणे आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. तर गांधारपाले लेणीबद्दल इथं प्रश्न विचारला, ऑप्शन्स बघूया, पालघर, रायगड, रत्नागिरी, ठाणे. बरोबर उत्तर आहे रायगड. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. महाराष्ट्राच्या नागपूर विभागात रिकामी जागा जिल्ह्यांचा समावेश आहे. ऑप्शन्स आहेत सहा, आठ, सात, चार. बरोबर उत्तर आहे सहा. औरंगाबादमध्ये आठ जिल्हे आहे, अमरावतीमध्ये पाच जिल्हे आहे. असं आपल्याला बाकी जिल्ह्याची पण माहिती असायला हवी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात कमीत कमी खनिज धारण क्षेत्र मिनरल बिअरिंग एरिया आढळतात? कमीत कमी खनिज धारण क्षेत्र पुणे, औरंगाबाद, नागपूर आणि नाशिक. बरोबर उत्तर आहे नाशिक. आणि सर्वात जास्त विचारलं असतं तर नागपूर आलं असतं. सर्वात जास्त खनिज धारण क्षेत्र नागपूर, सर्वात कमी नाशिक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बाबूराव रामजी बागुल यांना भारत सरकारने एकोणीसशे सत्तरमध्ये हरिनारायण आपटे पुरस्कार प्रदान केला होता. ते महाराष्ट्रातील रिकामी जागा या जिल्ह्यातील आहे. ऑप्शन्स आहे बीड, रत्नागिरी, लातूर, नाशिक. बरोबर उत्तर आहे नाशिक. बाबूराव रामजी बागुल एकोणीसशे सत्तरमध्ये त्यांना हरिनारायण आपटे पुरस्कार जो भारत सरकारमार्फत देण्यात आला येतो तो एकोणीसशे सत्तरमध्ये त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे आणि ते नाशिक या जिल्ह्यातील आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत हा जगातील रिकामी जागा गूळ उत्पादक देश आहे.
चौथा सर्वात मोठा, सर्वात मोठा, दुसरा सर्वात मोठा की तिसरा सर्वात मोठा? म्हणजे भारत हा जगातील सर्वात मोठा म्हणजे प्रथम क्रमांकावरचा गूळ उत्पादक देश आहे, फर्स्ट, जगातील फर्स्ट नंबरचा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस वीसमध्ये खालीलपैकी कोणत्या वन उत्पादनाचे मूल्य सर्वाधिक आहे? एकोणीसशे वीसमध्ये करंट बेसिसवरचा हा प्रश्न आहे. तेंदूपाने, बांबू, जडाऊ लाकूड की इमारती लाकूड? बरोबर उत्तर आहे इमारती लाकूडचं वन उत्पादनाचं मूल्य सर्वाधिक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतात राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी राष्ट्रीय लोकशा लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी तयार करण्यात आले? एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार. ऑब्वियस दोन हजार. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुघलक घराण्याची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? तेराशे चौदाशे एकावन्न, तेराशे वीस, बाराशे नव्वद की चौदाशे चौदा? बरोबर उत्तर आहे तेराशे वीस पासून तुघलक घराण्याची सुरुवात झाली, तेराशे वीस. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या क्रिकेटपटूच्या नावावर कसोटी पदार्पणात शतक झळकावण्याचा विक्रम नोंदवला आहे? विराट कोहली, सचिन तेंडुलकर, सौरव गांगुली की राहुल द्रविड? सौरव गांगुली या क्रिकेटपटूच्या नावावर कसोटी पदार्पणात शतक झळकवण्याचा विक्रम नोंदवला गेला आहे, सौरव गांगुली. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, खालीलपैकी कोणाला भारतीय चित्रपटांचे जनक म्हणून ओळखले जाते? राजा राममोहन राय, धुंडीराज गोविंद फाळके, सत्यजित रे, रविशंकर महाराज. भारतीय चित्रपटांचे जनक दादासाहेब फाळके, धुंडीराज गोविंद फाळके. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, भारतीय रेल्वेमध्ये ब्रॉडगेजचे गेज काय आहे? हा सुद्धा फॅक्च्युअल बेसिसवरचाच प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. असे डा असा डाटा आपल्याला पाठ केल्याशिवाय पर्यायच नसतो. सो ब्रॉडगेजचा गेज विचारला आहे याच्यामध्ये. ऑप्शन्स बघूया, एक पॉईंट सहाशे शहात्तर मीटर, एक पॉईंट चारशे बत्तीस मीटर, एक पॉईंट पाचशे बासष्ट मीटर की एक पॉईंट सातशे सदुसष्ट मीटर. बरोबर उत्तर आहे एक पॉईंट सहाशे शहात्तर मीटर ब्रॉडगेजचं गेज. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, बँकिंगमध्ये I F S सीचे पूर्ण रूप काय आहे? International Financial Systematic Centre, International Fiscal Settlement Code, Indian Financial System Code की Indian Fiscal Settlement Code. I F S C, Indian Financial System Code. T C S असल्यावर काही पण विचारतात, आपल्याला सगळ्या गोष्टीचं नॉलेज असणं महत्त्वाचं आहे. फक्त तुम्हाला या पी वाय क्यू सिरीजमधून प तुम्हाला प्रश्नाचं स्वरूप लक्षात येईल की टी सी एस पॅटर्न नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारते. तुम्हाला हिस्ट्री, जिओग्राफी, बाकी अदर नॉलेजचे सुद्धा ते प्रश्न आणि करंट ते असे प्रश्न टी सी एसमार्फत येत असतात. आता I F S सीचं वगैरे आपण कन्सिडर करू शकत नाही की असा प्रश्न येऊ शकतो, पण टी सी एसमध्ये असे प्रश्नसुद्धा खूप विचारलेले आहेत पूर्ण रूपाचे, की एखादा कोड देणार, त्याचं पूर्ण रूप काय. तर मग आपल्याला असे जेव्हा आपण पी वाय क्यू series बघ बघतो किंवा करतो तेव्हा मग आपल्याला एक प्रकारे आयडिया येऊन जाते की नेमके कसे प्रश्न. आणि ब बऱ्याचदा टी सी एसने काय केलं आहे की जुना प्रश्न पकडून तसाच्या तसाच दुसऱ्या एक्झाममध्ये पण तस सोम त सेम तोच प्रश्न विचारला आहे. त्यामुळे आपल्याला या सिरीजमधून नक्कीच फायदा होईल. सो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. प्रशासनात सक्रिय भूमिका बजावणारी नूरजहाँ रिकामी जागाची पत्नी होती. जहांगीर, शहाजहाँ, औरंगजेब की बहादूरशाह? बरोबर उत्तर आहे जहांगीर. जहांगीरची जहांगीरची पत्नी नूरजहाँ, प्रशासनात सक्रिय भूमिका बजावणारी. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारतीय राज्यघटनेचा खालीलपैकी कोणता अनुच्छेद अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि चालवण्याचा अधिकार देतो? ऑप्शन्स बघूया. अनु अनुच्छेद चोवीस, अनुच्छेद सव्वीस, अनुच्छेद अठ्ठावीस की अनुच्छेद तीस? अनुच्छेद तीस हा अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार देतो. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. गुरु वेंपत वेंपती चिन्ना सत्यम हे खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातील एक प्रसिद्ध नाव आहे? गुरु वेंपती चिन्ना सत्यम हे ऑप्शन्स बघूया. कथ्थकली, भरतनाट्यम, कथ्थक की कुचिपुडी? बरोबर उत्तर आहे कुचिपुडी. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून भारतीय राज्यघटनेचे अर्धसंघीय सरकारची कल्पना एक मजबूत केंद्र सरकार असलेली संघराज्य व्यवस्था घेतलेली आहे? म्हणजे संघराज्य व्यवस्था आपण कोणत्या राज्याकडून, कोणत्या देशाकडून घेतलेली आहे असा प्रश्न विचारला आहे. ऑप्शन्स आहेत ब्रिटन, कॅनडा, फ्रान्स की यू एस ए. अर्धसंघीय सरकारची कल्पना कॅनडा यामार्फत घेण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. खालीलपैकी कोणत्या राज्यात सरहुल उत्सव साजरा केला जातो? मगाशी पण आपल्याला उत्सवावरचा एक प्रश्न होताच, आता सेम क्वेश्चन पण वेगळा उत्सव विचारलेला आहे. सर उत्सव सहरुल सरहुल उत्सव रिकामी जागा साजरा केला जातो. ऑप्शन्स आहेत झारखंड, पंजाब, अरुणाचल प्रदेश की तामिळनाडू. बरोबर उत्तर आहे झारखंड. झारखंडमध्ये सरहुल उत्सव साजरा केला जातो.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणती नदी ही हिमनदीची उपनदी आहे जी महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे? हसदेव, ओंग, शिवनाथ की पूर्णा? बरोबर उत्तर आहे शिवना. शिवना ही महानदीची उपनदी आहे जी महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे, शिवनाथ. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चार नगरातले माझे विश्व हे रिकामी जागा यांचे एक आत्मचरित्र आहे. हरिप्रसाद चौरसिया, जयंत नारळीकर, रविशंकर की पी एल देशपांडे? बरोबर उत्तर आहे जयंत नारळीकर यांचं चार नगरातले विश्व. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. खालीलपैकी कोणते एक इकायनोडर्माटाचे उदाहरण आहे? इकायनोडर्माटा चिटॉन, अँटेडॉन, युनिओ की मक्षिका? बरोबर उत्तर आहे अँटीडॉन. अँटीडॉन हे एक इकायनोडर्माटाचं उदाहरण आहे. सायन्स बेसिसवरचा हा प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. राजमाची किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? राजमाची किल्ला पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, नाशिक. बरोबर उत्तर आहे पुणे. राजमाची फोर्ट जे पुण्याचे असतील त्यांना लक्षात माहीतच असेल ऑलरेडी. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. महाराष्ट्रात किती राष्ट्रीय उद्याने आहे? राष्ट्रीय उद्याने ऑप्शन्स आहेत सहा, आठ, दहा, सात. बरोबर उत्तर आहे सहा. सो आज आप आज आपण टी सी एसमध्ये वेगवेगळ्या प्रक परीक्षेत घेतलेल्या P Y P Y Q series बघितल्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, समजा तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.